जय जिजाऊ, जय शिवराय, सत्य की जय हो. आपला सर्वांना 19व्या अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलनासाठी आम्ही संभाजीनगरकर आपल्याला निमंत्रित करीत आहोत. 21, 22, 23ला छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्रोही साहित्य संमेलन होत आहे. 19वं हे vidrohi sahitya sammelan अनेक चर्चा विश्वाने, परिसंवादांनी, कविसंमेलनाने, बालकांच्या अनेक कलाकृतींनी, युवकांच्या अनेक अभिनयानं नटलेलं हे सांस्कृतिक संमेलन आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरात होत आहे. आम्ही छत्रपती संभाजीनगरकर आपला सर्वांना या संमेलनासाठी निमंत्रित करीत आहोत, कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की सध्या भारताच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये आपल्याला प्रतिगामी मोठ्या प्रमाणामध्ये पसरताना दिसत आहेत, ज्यांच्या पुस्तकात, ज्यांच्या चित्रपटात, ज्यांच्या मालिकांमध्ये आपल्या बहुजन समाजाच्या महामानवांच्या विचारांना आणि कष्टकरी समाजाच्या प्रश्नांना कुठलंही स्थान नाही. आपले प्रश्न, आपली संस्कृती, आपलं सांस्कृतिक अंग आपणच जपायचं असतं. डॉक्टर आ. साळुंके सर म्हणतात की आपल्या धडावर आपलंच डोकं असावं, आपले प्रश्न आपणच मांडावेत, त्याच्यावर चर्चा कराव्या, ते साहित्य आकाराला यावं आणि त्या साहित्याच्या परिसंवादाचे हे चर्चासत्र आपण विद्रोही साहित्य संमेलनातून घेत आहोत. या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर अशोक राणा सर आहेत आणि या संमेलनाचे उद्घाटक सन्माननीय कवल भारती हे उत्तर प्रदेशचे आहेत. ते प्रसिद्ध आंबेडकरी आणि बहुजन विचारवंत आहेत, साहित्यिक आहेत. या संमेलनामध्ये अनेक विचारवंत आपले विचार मांडणार आहेत आणि या विचाराच्या चर्चासत्राचा लाभ घेण्यासाठी, कवी संमेलनाचा आस्वाद घेण्यासाठी आपण या संमेलनाला निश्चित हजेरी लावावी ही आपला सर्वांना मी विनंती करते. बहुजन चळवळ ही कुठेतरी थांबल्यासारखी वाटतेय का? बहुजनांचे प्रश्न सध्याच्या प्रतिगाम्यांच्या संसदेत, साहित्यात, संमेलनात कुठेही येताना आपल्याला दिसत नाही. म्हणून आपल्या विद्रोहाची ही हाक जी महात्मा फुल्यांनी अपेक्षित केली होती की आमचे ग्रंथकार निर्माण होतील आणि आपल्या विषयावरची संमेलनं भरवतील, आणि म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली चळवळ आपणच चालवायची आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या maharashtraत अगदी काही दिवसात जर पडत असेल तरीही आपल्या बहुजन समाजाच्या अस्मितेचं या राजकारण्यांना आणि प्रतिगामी साहित्यिकांना की काहीच वाटत नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा विचार, त्याचबरोबर mahatma phule आणि सावित्रीबाईंचा शिक्षणाचा विचार, राजर्षी शाहूंचा आरक्षणाची अंमलबजावणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने लिहिलेल्या संविधानिक मूल्यांचं संवर्धन करण्यासाठी आणि Annabhau Satheंसारख्या आपल्या हजारो उपेक्षित राहिलेल्या साहित्यिक आणि विचारवंतांच्या विचारांचा जागर आपण या साहित्य संमेलनातून मांडत आहोत. तरी आपण सर्वांनी या साहित्य संमेलनाला हजेरी लावावी ही आपणा सर्वांना मी ॲडव्होकेट वैशाली डोळस या साहित्य संमेलनापैकी एक संयोजक आपणा सर्वांना नम्र विनंती करते. धन्यवाद.